जेईई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्व परीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय वादळे वाहू लागली आहेत. अनेक राजकीय चर्चांना उधाण आले असून लोकसभेच्या संभाव्य उमेदवारांना त्या त्या पक्षाचे खंदे कार्यकर्ते पाठिंबा दर्शवत आहेत. खारेपाटण विभागात देखील शिवसेना पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी लोकसभेचे संभाव्य उमेदवार किरण सामंत यांना पत्रकार परिषद घेऊन पाठिंबा दर्शविला आहे. तसेच यावेळी खारेपाटणमधील शिवसेना पक्षाचे मंगेश गुरव यांची कणकवली विधानसभा प्रवक्तेपदी नियुक्ती झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच प्राची इसवलकर, युवासेना अध्यक्ष सुकांत वरुणकर, ग्रामपंचायत सदस्य गुरुप्रसाद शिंदे, सौ पराडकर, आस्थाली पाटणकर, सुधाकर ढेकणे, तंटामुक्ती अध्यक्ष सुहास राऊत उपस्थित होते. खारेपाटण येथे असणाऱ्या शिवसेना कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत नवनिर्वाचित विधानसभा प्रवक्ते मंगेश गुरव यांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
अ, नमस्कार. सर्वप्रथम मी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांना वंदन करतो. मला कणकवली देवगड विधानसभा मतदारसंघामध्ये प्रवक्तेपदी माझी नियुक्ती केल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि आमचे नेते मार्गदर्शक सन्माननीय भैयासाहेब सामंत यांचे मी मनापासून धन्यवाद देतो. आणि सन्माननीय संजयजी आंग्रे आणि संदीपजी पटेल यांनी माझ्या नावाची शिफारस करून, त्याचबरोबर सुकांजी वरुणकर युवा सेना जिल्हा प्रमुख यांनी माझ्या नावाची शिफारस करून मला या पदावर योग्य समजले, याबद्दल मी त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. येत्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मला ही जबाबदारी पक्षाने दिलेली आहे, त्याचं मी स्वागत करतोय आणि पक्ष संघटनेच्या शिस्तीत राहून आपल्या पक्षाची भूमिका परखडपणे मांडण्याचा मी प्रयत्न करेन. त्याचबरोबर पक्ष संघटना वाढवण्यासाठी मी प्रयत्न करेन.
लोकसभा निवडणूक ही येऊ घातली आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sindhudurg रत्नागिरीची जी जागा आहे ती शिवसेनेचीच आहे. आम्ही जरी महायुतीमध्ये असलो तरी आम्ही या सीटवरचा दावा सोडलेला नाही आणि सन्माननीय भैयासाहेब सामंत यांना येत्या काळात ही सीट जाहीर होईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे. रत्नागिरी sindhudurgमधील सर्व शिवसैनिकांनी आपल्या ह्या भावना पक्षाच्या प्रमुख नेत्यांना पोहोचवलेल्या आहेत आणि निश्चितपणाने एकनाथजी शिंदे भैयासाहेब सामंत यांना लोकसभेचा उमेदवार म्हणून घोषित करतील याची आम्हाला खात्री आहे. दोन टर्म या जागेवर शिवसेनेचाच उमेदवार असल्यामुळे शिवसेना पक्षाची या जागेसाठी उमेदवारी निश्चितपणाने आम्हाला मिळेल असा आम्हाला विश्वास आहे. मागील टर्ममध्ये उमेदवार असलेले उबाठाचे खासदार जे आहेत त्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये कोकणाला मागे नेण्याचं काम केलेलं आहे. त्यांनी दहा वर्षात एकही प्रकल्प कोकणात रोजगारासाठी आणलेला त्यांनी दाखवावा. त्यांनी जे प्रकल्प कोकणात येऊ घातलेले होते त्याला विरोध करून या कोकणातील जनतेचा रोजगार हिरावून घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे प्रचंड रोष त्यांच्यासाठी या कोकणातील जनतेचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात लोकसभेची निवडणूक लागली तर त्यांचा पराभव निश्चित होणार याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे मित्रपक्ष भाजपा आणि सर्व महायुतीचे घटक पक्ष जो उमेदवार आमचा असेल त्याच्यासाठी निश्चितपणानं काम करतील आणि संपूर्ण महाराष्ट्रात रेकॉर्ड ब्रेक लीडने आमचे उमेदवार भैयासाहेब सामंत निवडून येतील यांचा आम्हाला विश्वास आहे.
असणार आहे.
आता मी सांगितल्याप्रमाणे गेल्या दहा वर्षामध्ये या सीटसाठी शिवसेनेचाच उमेदवार निवडून आलेला आहे आणि आता शिवसेना वेगळी झाली असली तरी आम्ही त्या सीटवरचा दावा सोडलेला नाहीये आणि ह्या इथल्या भावना शिवसैनिकांच्या पक्ष ने-, पक्षाचं सर्वोच्च नेतृत्व जे आहे एकनाथजी शिंदे यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेलं आहे आणि निश्चितपणानं महायुतीमध्ये एकनाथजी शिंदे कोकणच्या या सीटसाठी भैयासाहेब सामंत यांचं नाव निश्चितपणाने घोषित करतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.